बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, स्वच्छ प्रशासन चालवताना कुणाचीही पर्वा करू नका. प्रशासनात पारदर्शकता, प्रामाणिकता, शिस्त आणण्यासाठी सर्व प्रयत्न करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना हा मंत्र दिल्याची माहिती समोर येते. दिल्लीतील शपथविधीवेळी मोदी फडणवीस भेटीचा तपशील आता समोर आलेला आहे. दिल्लीतील शपथविधी दरम्यान मोदी फडणवीस भेटीचा तपशील आता समोर आलाय. स्वच्छ प्रशासन असेल असलंच पाहिजे, असं करताना कुणाचीही पर्वा करू नका, असा मंत्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना हे आदेश दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, स्वच्छ प्रशासन चालवताना कुणाचीही पर्वा करू नका, पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांना हा मंत्र दिल्याचं पाहायला मिळतंय, का अधिक माहिती?
नक्कीच आपण बद्दल दिल्लीमध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपने बाजी मारली आणि या बाजी मारल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी शपथविधी सोहळा देखील पार पडला आणि त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील त्या ठिकाणी होते. त्या ठिकाणी गेले तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये चर्चा देखील झाली. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्र्यांना कानमंत्र देखील दिलेला आहे. त्यामध्ये आपण प्रशासनात प्रशासनात पारदर्शकता आणा, तसंच प्रामाणिकपणा ठेवा, तसंच शिस्त आणण्यासाठी सर्व जे पाहिजे ते प्रयत्न करा आणि आपण म्हणलं तर जे भ्रष्टाचार आहे त्याला दूर करा, त्याला आळा घालण्यासाठी जे काय करता येईल ते करा आणि भ्रष्टाचार भ्रष्टाचार करू नका. कारण की आपण म्हणलं तर पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये भाजपची सरकार ही मोठ्या संख्येने आलेली आहे आणि आपण म्हणतो या ठिकाणी मोठा भाव म्हणून भाजप आहे, मोठा पक्ष हा भाजप आहे आणि यासाठी आपण म्हणतो सरकारमध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे आणि या सरकारमध्ये कोणताही भ्रष्टाचार करू नका आणि कोणतीही आपण म्हणलं तर या ठिकाणी कोण सरकार कोणीही बोट दाखवेल असं कोणताही काम करू नका, यासाठी कानमंत्र दिलेले आहे. तसंच आपण म्हणतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे, जे तुम्ही कार्य केले आहे त्याची माहिती देखील घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आपण म्हणतो कानमंत्र दिलेला आहे आणि आपण
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच पंतप्रधानांनी आता मुख्यमंत्र्यांना हा कानमंत्र दिल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.